त्यांचं हे चालू आहे. त्यांचं हे चालू आहे. बाबा.
ब्रह्मणस्पतिर्वृषभिर्भरायैः धर्मस्वेदेभिर्द्रविणं यानक ब्रह्मणस्पतेर्भवद्यपावयाम् सत्यो मन्युर्महि कर्मा करिष्यतः यो वा उदानत्सतेन चाभयत मयैव नीतिश्रवसा पृथक् इन्धानोऽग्निं ब्रह्माजोषवध्रातः व्ययित जातेन जातमतिसत्त्वसृमंसरे वीरावपृण्यस्वम् यदीशानो ब्रह्मणा वेशि मे हवम् स इज्जनेन सविशासजन्मना
ए रील बाबा.
धर्मस्वेदेभिर्द्रविणं यानक ब्रह्मणस्पतेर्भवद्यपावयाम् सत्यो मन्युर्महि कर्मा करिष्यति विचाभयत मयैव नीतिश्रवसा पृथक् इन्धानोऽग्निं कृतब्रह्माजोषुवध्रातः व्ययित जातेन जातमतिशत्रुसृमोदये यं यं यजं कृणुते ब्रह्मणस्पतिः वीरावपृण्यस्वम् यदीशानो ब्रह्मणा वेशि मे हवम् स इज्जनेन सविशास जन्मना प्रतिगृह्यताम्। मङ्गलं गणनायक वक्रतुण्ड तु सिद्धिविनायक.
या की फौजी.
जरा एक मिनिट मागे या.
फोटो घेतलाय का?
बोल ना.
चला चला
चला मीडिया.
बाबा जरा मग जागा द्या. समोर समोर थोडं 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 समोर.
ओ ओंबळे मामा कुठे गेले?
समोर समोर.
हो ते
हा एक
कुठे गेले राव? ती बरं थांबणार नाहीत मामांना म्हणावं.
हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीर केल्याप्रमाणे मागच्या निवडणुकीच्या पूर्वी जो निधी मिळाला होता त्याच्यातनं हे पहिलं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर असा हा रस्ता जुना आर टी ऑफिसचा कॉन्क्रीटचा झाला आहे आणि इथं असणारे पोल, त्याचबरोबर बाकडी वगैरे, त्याचबरोबर या ह्याच्यासाठी सर्व युटिलिटीज ज्या आहेत, आता रस्ता खोदायला लागणार नाही, पाईप वगैरे घालायला, केबल टाकायला हे वेगवेगळ्या ठिकाणी युटिलिटी ठेवलेत. आता अशाच पद्धतीनं पुढच्या रस्त्याचं काम आपल्या कुबेर विनायकपासून खालचं सुरू झालं आहे. त्याचबरोबर आपल्या मोना स्कूलच्या इथलं काम पूर्ण होत आलेलं आहे. आपला पोवई नाका ते वाडेफाटा या रस्त्याचं पण काम हे पूर्णत्वास गेलं आहे. आता पुढच्या ह्याच्यामध्ये नवीन कामं शासनाकडे आम्ही प्रस्तावित केली. कॉन्क्रीटची सातारा शहरामध्ये करण्याची प्रमुख रस्ते बरेचसे गेले. त्याचबरोबर नवीन एक रिंग रोड पण आपण सातारसाठी प्रस्तावित केलेला आहे, जो खरं म्हणजे रामराव पवार नगरपासून किल्ल्याच्या इकडनं तसाच त्या ह्याच्यातनं एक कासकडं रोड जाईल आणि दुसरा रोड महारदरे वगैरे असं हे करून जुना मेढा रोड जो आहे त्याला जोडण्याचं नियोजन या रिंग रोडचं आम्ही केले. त्याचं पण प्रस्ताव हा शासनाकडे गेला आहे, लवकरच त्याला पण मान्यता मिळेल. अशा पद्धतीनं शहराचं एकतर वाहतुकीचं थोडंफार हे विकेंद्रीकरण व्हावं आणि शहरातली सुविधा आणि शहराचं सौंदर्य वाढावं म्हणून हे सगळं नियोजनात चाललं आहे आणि या सरकारच्या माध्यमातून नक्कीच आम्हाला भरून भरभरीत निधी मिळेल. फडणवीस साहेबांकडे आम्ही प्रयत्न करतो आणि नक्की ते या सर्व कामांना मंजुरी देतील.
महाराज साहेब, आज गुढीपाडवा आहे, नवीन वर्षाचा काय संकल्प असेल?
काही नवीन संकल्प असा नाही, ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या चांगल्या पद्धतीनं आणि समर्थपणे पार पाडण्याचाच प्रयत्न आहे. चल, thank you.
जरा थांबून द्या, फोटो घेऊ.
चल चल, thank you.
हे मधनं जाऊ नको सोने. विनोदराव, ओके.
All the best, all the all the best सगळ्यांना, all the best, all the best. सगळ्यांना पाड. All the best, all the best, all the best, all the best सगळ्यांना, ऑल the best. पाडव्याच्या पण शुभेच्छा सगळ्यांना.
बाकी कुठे गेले?
घ्या घ्या पटपट घ्या घ्या
मॅडम आहे ना?
करा की त्या प्रशांतच्या मुलाला बोलू की त्याचा पण वाढदिवस.
एक कापा तुम्ही. हो मॅडमला म्हणा. Hello hello Akshay Darekar sir, आपण वरती या. हॅलो हॅलो अक्षय दरेकर.
जरा वर वर.
साताऱ्यामध्ये पहिल्यांदाच वुमेन्स क्रिकेट मॅचेस आज इथं टी ट्वेंटीच्या स्वरूपामध्ये पार पडतात.
अमित हात मागे.
सर्व उत्साहाच्या वातावरणात हा आजचा या स्पर्धा होत आहेत, कारण आपण आता जगभरामध्ये बघतोय की विमेन्स क्रिकेट हे आता काही मागं नाही आहे.
आवाज घुमतोय.
जेवढं मेन्स क्रिकेट फेमस झालं आहे आणि जेवढ्या स्पॉन्सरशिप तिथं मिळत आहेत, तेवढंच विमेन्स क्रिकेटला पण आता करिअर निर्माण होण्यासाठी संधी मुलींना मिळायला लागली हे आपण बघतोय. आणि क्रिकेट जो पूर्वी थोडाफार नुसता पुरुषांचा खेळ वाटायचा, तो आता तसा राहिलेला नाही. याच्यामध्ये सुद्धा आपली इंडियन वुमेन्स टीम जी आहे ही सक्सेसफुल झाली हे आपण बघितलं. आज या मॅचेस घेत असताना अंजली शिंदे बरोबर अंजना जठार आणि ऋणानुबंध फाउंडेशन, सातारा क्रिकेट असोसिएशन या सर्वांच्या माध्यमातून आज हा सगळा इथं स्पर्धा होत आहेत. हे आमचं सातारचं पहिलं वर्ष आहे आणि मला पण जी काही मदत करता आली ती माझ्या परीने करण्याचा मी प्रयत्न केला आहे. पुढच्या वर्षी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना यायचं आहे ती तुम्ही सगळ्यांनी डी टी व्ही प्लस लक्षात ठेवा आणि पुढच्या वर्षी सुद्धा अजून मोठं नियोजन आम्ही या ठिकाणी विमेन्स क्रिकेट मॅचेसचं नक्की करू. तुमचं सगळ्यांचं साताऱ्यामध्ये स्वागत करतो. चांगल्या पद्धतीने स्पर्धा आपल्याला थोडी अपेक्षा व्यक्त करतो आणि सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाडव्याच्या, हिंदू नवीन वर्षाच्या, गुढीपाडव्याच्या तुमच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. Thank you.
ओ, मध्ये जाऊ नका.
इकडं.
श्रीमंत शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या विशेष प्रयत्न केलेली आहे. आसपासचा परिसर या बागेमुळे झळाळून निघालेला आहे आणि इथल्या लोकांना राजेंचा वाढदिवस हा दुग्ध शर्करा योग या ठिकाणी केक कापून या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय. तमाम शाहूपुरी वासियांच्या वतीनं बाबा राजांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
नवीन झालेल्या बागा बागेचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडतोय. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्य भारत भोसले सर, मान्य कासार साहेब, मान्य मोहिते साहेब, मान्य अक्षय जाधव, त्याचबरोबर नितीन, तुषार जोशी, त्याचबरोबर नवनाथ आपला बबलू, सर्व बाळासाहेब गोसावी, आपले अमोल मोहिते, अविनाश कदम, त्याचप्रमाणे सर्वच पालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी, सगळ्यांच्या वतीनं पहिलं तर सगळ्यांना आपल्याला पाडव्याच्या मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आज म्हणजे तसा बघितला तर ज्यावेळेला विषय सुरू झाला त्यावेळेला फार प्रकर्षानं लोकांचा विरोध होता नगरपालिकेमध्ये येण्यासाठी आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये काही मुद्दामून गैरसमज पसरवण्याचे पण प्रयत्न या ठिकाणी होत होते. पण आपण आज बघितलंय, आपल्याला जरी आधी हद्दवाढीत येताना भीती वाटत होत असती होती तरी आजची परिस्थिती बघितली तर ग्रामपंचायत असताना होणारी विकास कामं, आपल्याला मिळणार निधी आणि आज नगरपालिकेत आल्यानंतर होणारी कामं आणि इथं खर्च पडलेला निधी जो आहे त्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि आज हा सर्व जी कामं होतात ही कामं सर्व आपण राज्य सरकारच्या माध्यमातून माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी या सगळ्या कामांना साथ दिली, मान्यता दिली, मंजुरी दिली, मोठ्या प्रमाणावर निधी दिला, म्हणून आज ही कामं आपण पूर्णत्वास नेलीत. आज आपल्या रांगोळे कॉलनीतला आज हे सुंदर असा बगीचा होतोय. अजून पण आपल्याला याच्यामध्ये बऱ्याच डेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे. ही सुरुवात आहे आणि हा बगीचा नक्कीच अजून मोठ्या प्रमाणावर आपण डेव्हलप करू. एक महत्वाचं आहे की या परिसरामध्ये अनेक ठिकाणी हाऊसिंग सोसायटी कॉलन्या झाल्या आणि ओपन स्पेसेस जे आहेत या आपण बघितलं किंवा इकडचे अनुभव जर बघितले तर काही ठराविक लोकांनी ओपन स्पेसेसवर डोळा ठेवून त्या लाटण्याचा प्रयत्न केला, काहींनी अतिक्रमण केली, हे अनुभव आपण घेतलेले आहेत. आणि म्हणून आज आपल्या या रांगोळी कॉलनीची ही ओपन स्पेस जी होती, जी आपण डेव्हलप केली, ही वाचवण्यामध्ये ज्यांनी योगदान दिलं, अगदी कोर्टापर्यंत ज्यांनी लढा दिला, त्यांचा पण उल्लेख या ठिकाणी होणं गरजेचं आहे. अक्षयचं म्हणणं होतं किंवा त्यांचा उल्लेख तुम्ही करा, पण यामध्ये श्री ओक असतील, श्री अशोक भाटिया, श्री केदार नाईक, श्री धनंजय कुलकर्णी, स्वर्गीय डॉक्टर बा बाळासाहेब माजगावकर, श्रीमती डॉक्टर चेतना माजगावकर, त्याचबरोबर श्री भास्करजी शालगर, श्री धावडसकर या सर्व लोकांनी आणि त्यांच्याबरोबरच्या बाकीच्यांनी सहकार्य लक्ष देऊन ही जागा वाचवली आणि आज एवढी सुंदर अशी बाग बगीचा आपण इथं उभा करू शकलोय. अजून पण जागा आपल्या शाहूपुरीमध्ये आहेत ज्या आपल्याला खरं म्हणजे डेव्हलप करायच्या आहेत. काही ठिकाणी आता आपण स्विमिंग पूल करतोय, हे आपल्या शहरातला सगळ्यात मोठा स्विमिंग पूल किंवा मला वाटतं एखाद्या वेळेस सातारा, सांगली, कोल्हापूर या तिन्ही याच्यातला सगळ्यात मोठा स्विमिंग पूल शाहूपुरीमध्ये होतोय. हे अतिशयोक्तीनं जर मी बोलत नसलो तर शंभर टक्के मला खात्री आहे की ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल या तिन्ही जिल्ह्यांमध्ये आपल्या इकडं पश्चिम महाराष्ट्रात नाही, पुण्यात असेल किंवा पुण्यात आहे बालेवाडी वगैरे मोठे तिथं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असल्यामुळं, पण या ठिकाणी या तिन्ही जिल्ह्यांमधला सगळ्यात मोठा सोलापूर सकट सगळ्या सगळ्यात मोठा ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल आपल्या इथं आज होतोय. त्याचं काम चालू आहे, लवकरच तो पूर्ण होईल आणि आपल्याला पण नगरपालिकेकडनं तो पोहण्यासाठी आपल्याला उपलब्ध होईलच नागरिकांना, मुलांना, मुलींना. पण स्पर्धा घेण्यासाठी आणि स्विमिंग किंवा पोहण्याचे जे काही सराव आहे त्याच्यासाठी या पूलचं जे आहे ते अतिशय चांगला उपयोग आपल्याला होणार आहे. त्यामुळं पुढं सुद्धा आता आपण अनेक कामे करतोय. आपण आता रिंग रोड एक हे करतोय. जुना आपला मेढा रोड जो आहे त्याला असाच रिंग रोड वरच्या बाजूनं मारदरेकडनं अगदी बोगद्यापर्यंत असा तो रिंग रोड करायचा आम्ही नियोजन केलंय. त्याचा प्रस्ताव पण आपण शासनाकडे दिलाय आणि तो रिंग रोड तसाच एक पूल करून बोगद्याच्या इथं एक कासला जोडायचा आणि कासच्या त्याला तसंच वर विलासपूरकडं म्हणजे रामराव पवार नगरकडं तो रिंग रोड वरच्या बाजूने काढायचा, असं आपण हे केलंय. चार पदरी रिंग रोड आपण हा धरलेला आहे. त्याचं एक महत्वाचं मोठं काम आपण आज पूर्णत्वाला नेणार आहे. असे अनेक हे आहेत जे आपण हे करतोय. शाहूपुरीमध्ये सुद्धा पुढच्या ह्याच्यामध्ये आपण अनेक कामं हातामध्ये घेतलीत. बऱ्यापैकी आपण आता कॉन्क्रीटच्या रस्त्याला जातोय, त्यामुळे शाहूपुरीमध्ये सुद्धा प्रमुख रस्ते असू देत, इंटरनल रस्ते असू देत, हे थोडेफार कॉन्क्रीटवर कसे नेता येतील आपल्याला हा प्रयत्न आमचा आहे. कारण कॉन्क्रीट हे पावसाला आणि इतर ह्याला लोडला वगैरे जास्त टिकतं. काम आता आपलं जुन्या आर टी ऑफिसचं कॉन्क्रीटचा रोड झाला, आपण बघितलं किती सुंदर असा रोड आज त्या ठिकाणी झालेला आहे. देसाई कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून आज ते काम केलं गेलंय, त्यामुळे नक्कीच त्या पद्धतीनं हे झालेलं आहे. आज तसंच आपल्या इकडे सुद्धा आमचे प्रयत्न आहेत कॉन्क्रीटचे रस्ते करायचे. एकदम निधी मिळेल नाही मिळेल सांगू शकत नाही, पण टप्प्याटप्प्यानं का होईना शाहूपुरीमध्ये सुद्धा कॉन्क्रीटचे रोड करण्याचं आम्ही नियोजन नगरपालिकेच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून केले, हे या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं. खालचा पण आपला मला वाटतं तो ऐंशी लाखाचा पूल बांधला, त्यामुळं यायला जायला आपलं सैदापूर आणि आपला निकीबंडचा जो परिसर आहे आणि आपली जे रस्ते होते पण पूल नसल्यामुळे आपल्याला वापरता येत नव्हतं, पण आज ती एक अतिशय नागरिकांच्या उपयोगाची सोय झाली आहे. दुसरं म्हणजे मला वाटतं आता येणाऱ्या झालेल्या डीपीमध्ये एक आपण सांस्कृतिक भवन म्हणजे ऑडिटोरियम, हे ऑडिटोरियम पण आपण त्याचं पण रिझर्वेशन आपण शाहूपुरीमध्ये ऑडिटोरियमचं टाकलंय. हे आपल्याकडे शाहूकला मंदिर आहे, तसं एक नाट्यगृह हे या ठिकाणी शाहूपुरीमध्ये व्हावं. आपला जो चोरगी चोरगीचा माळ आहे त्याच्यावर आपण ते रिझर्वेशन टाकले. एकदा डीपी वगैरे पुढचे झालं की त्याचं पण आपण जे काही मंजुरी आहे वगैरे त्याच्या मागे आपण लागणार आहे. तेव्हा असे अनेक नवीन नवीन प्रकल्प शाहूपुरीसाठी, म्हणजे हा संपूर्ण परिसर जो आहे हा एक म्हणजे स्वयंपूर्ण परिसर सगळा झाला पाहिजे असा आमचा नक्कीच प्रयत्न आहे. भैरोबाच्या पायथ्याला पण आपण अतिशय आपल्या इथं जसं गार्डन केलं तसंच तिथं पण आपण गार्डन करतोय, त्याचं पण काम सुरू आहे. आपण फिरायला गेला तर आपल्याला ते पण बघायला मिळेल. थोडाफार तिथं पूल आपण एक बांधतोय जो लोकांना यायला जायला चालायला, पण तो थोडा एक नाविन्यपूर्ण पद्धतीनं आपण ते पुलाचं काम जे आहे ते आपण हे करतोय. त्यामुळे नक्कीच तो सुद्धा एक अतिशय सुंदर असा प्रकल्प पूर्ण झाल्यावर होईल. आणि संध्याकाळी सकाळी फिरणं, व्यायाम करणं, आपल्या मुलांना, घरातल्यांना, वय वयोवृद्ध लोकांना जाऊन थोडंफार बसता यावं, थोडंफार विरंगुळा मिळावा, या दृष्टीनं या सगळ्या ओपन स्पेसेस डेव्हलप झाल्या पाहिजेत. त्यासाठी आपलं सहकार्य पुढे सुद्धा आम्हाला राहावं एवढी विनंती करतो. परत एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि आपण सगळ्यांनी मला आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं वा शुभेच्छा दिल्या त्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.